महाराष्ट्राचा लाडका लोकनेता अनंतात विलीन, चाकातीर्थ येथे अजितदादांच्या अस्थींचे विसर्जन. महाराष्ट्र राज्याचे लाडके नेतृत्व आणि जनसामान्यांचे दादा अशी ओळख असलेले अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी जनतेने आणि कार्यकर्त्यांनी जड अंतःकरणाने अस्थिदर्शन सोहळ्यात सहभाग नोंदवला. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये अस्थि कलश दर्शनासाठी फिरवल्यानंतर आज अखेर तीर्थक्षेत्र चाकातीर्थ येथे विधिवत पूजेनंतर या अस्थींचे विसर्जन करण्यात आले. अजितदादांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. दादांचे जिल्ह्यातील प्रेम आणि त्यांनी केलेल्या विकास कामांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात त्यांच्या अस्थिदर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी हजारो नागरिकांनी, विशेषतः तरुण वर्गाने आणि महिलांनी आपल्या लाडक्या नेत्याचे दर्शन घेऊन अश्रूंना वाट मोकळी करून दिली. चाकातीर्थ येथे विधिवत विसर्जन. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचा प्रवास पूर्ण केल्यानंतर अस्थि कलश पवित्र तीर्थक्षेत्र चाकातीर्थ येथे आणण्यात आला. या ठिकाणी धार्मिक विधी आणि मंत्रोच्चारांच्या घोषात अस्थींची विधिवत पूजा करण्यात आली. चंद्रकांतदादा ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली हा विसर्जन सोहळा पार पडला. कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. यावेळी चंद्रकांतदादा ठाकरे यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादांचे जाणे ही महाराष्ट्राची कधीही न भरून निघणारी हानी आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. विसर्जनाच्या वेळी अजितदादा अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.